श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपलं मनपूर्वक स्वागत. जून महिना म्हटलं की कडक उन्हापासून आराम देणाऱ्या पावसाची चाहूल लागते. मात्र या पावसासोबतच अनेक संसर्गजन्य आजारांचा प्रादुर्भावही वाढतो, हेही तितकंच खरं आहे. हे आजार वेळेत ओळखून त्यावर प्रतिबंधात्मक औषधोपचार करणं आवश्यक असतं. तसंच पावसाळ्यात प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी योग्य आहार घेणंही तितकंच महत्त्वाचं आहे. याच विषयी तज्ज्ञ व्यक्तींनी केलेलं विवेचन आजच्या वृत्तविशेषमध्ये आपण ऐकणार आहोत. श्रोते हो, मानवी जीवन म्हटलं की आजारपण, आरोग्याच्या समस्या ही आल्याच. ऋतुमानाप्रमाणे या आजारांचे प्रकार वेगवेगळे असल्याचं चित्र दिसून येतं. त्यामधल्या संसर्गजन्य आजारांबाबत बोलायचं झालं तर ते मानवासाठी नवीन नाही आहेत. दरवर्षी पावसाळा आला किंवा वातावरणात बदल झाला तर बहुसंख्य लोकांना dengue, malaria, chikungunya, leptospirosis, typhoid, cholera, अतिसार आदी संसर्गजन्य आजारांची बाधा होते. त्यात सर्दी, खोकला, ताप आणि अंगदुखीसारखी लक्षणं दिसून येतात. या काळात अशा आजारांपासून दूर राहण्यासाठी नागरिकांनी कोणती खबरदारी घेणं आवश्यक आहे, याविषयी MAHARASHTRA शासनाच्या सार्वजनिक आरोग्य विभागाचे संचालक डॉक्टर नितीन आंबाडेकर यांनी MUMBAI आकाशवाणीशी बोलताना अधिक माहिती दिली.
काही आजार जे आहे जे पावसाळ्यामध्ये जास्त प्रमाणात येऊ शकतात ते आहे जे पाण्याच्या वाटे, दूषित पाण्याच्या द्वारे पसरणारे आजार आहेत. जसं डायरिया असेल, डिसेंट्री असेल, काही ठिकाणी दूषित पाणी पिल्यामुळे हेपॅटायटिसची लागण झालेली असेल. काही आजार हे डायरिया, डिसेंट्री आपण बऱ्याच वेळेस आटोक्यात येतात, परंतु याच्यातले काही प्रकार जसं कॉलराचा प्रकार असेल, काही काही ठिकाणी कॉलरा आढळून येतो. वेळीच जर याला ट्रीटमेंट नाही भेटली तर हा आजार जीवघेणा सुद्धा होऊ शकतो. सो दूषित पाण्यामुळे आजार होतात. त्याच प्रकारे या पावसाळ्याच्या दिवसांमध्ये डास उत्पत्तीचं प्रमाण वाढलेलं असतंय. आपल्याला जे तुटक तुटक पाणी येतं, काही दिवस पाण्याचे डबके साचतात, त्याच्यामध्ये डासांची उत्पत्ती होते. त्याचबरोबर आपल्या घरातल्या किंवा घराच्या वर जे काही भांडी कुंडी फुटकी ठेवलेली असतात, बॉटल्स ठेवलेले असतात, त्याच्यामध्ये या काळामध्ये पाणी साचतं, त्याचं वेपोरायझेशन होत नाही. अशा वेळेस त्याच्यात सुद्धा डासांची उत्पत्ती होते आणि डेंग्यू सारखे आजार त्याच्यामुळे पसरतात. काही ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं असतं. अशा ठिकाणी जेव्हा पाण्यातून जातो त्यावेळेस विविध प्रकारच्या जंतू संसर्ग होऊन लेप्टोस्पायरोसिस सारखे आजार आपल्या मेट्रो शहरांमध्ये आपल्याला आढळून येतात. हे विविध प्रकारचे आजार हे पावसाळ्याच्या दिवसांमध्ये होत असतात आणि त्याचा गंभीर परिणाम आपल्या आरोग्यावर होतो. या काळामध्ये हॉस्पिटलायझेशनचं प्रमाण वाढलेलं असतं. या पिरियडमध्ये आपल्याला डॉक्टरांच्या ओपीडी मध्ये जास्त रुग्ण दिसतील, कारण विविध प्रकारचे आणि त्याचप्रमाणे वातावरणातल्या बदलामुळे व्हायरल इन्फेक्शन सुद्धा या कालावधीमध्ये आपल्याला दिसून येतात. प्रतिबंधात्मक उपाययोजना सुद्धा आहेत, उपचार पण आहे. परंतु शेवटी उपचार करण्यासाठी जेव्हा रुग्ण जातो त्यावेळेस त्याचे आजार आणि त्याचा स्वास्थ्य हे याच्यावर किती लवकर बरा होईल हे त्या प्रत्येक रुग्णांच्या परिस्थितीवर अवलंबून असतं. आणि या बाबीसाठी प्रतिबंधात्मक उपाययोजना ही सर्वात महत्वाची आहे. आता प्रतिबंधात्मक उपाययोजनामध्ये आपण काय गोष्टी बघायला पाहिजे हे जर आपण बघितलं, जसं पहिले सांगितलं की दूषित पाणी आणि पाणी साचल्याचा प्रकार या दोन गोष्टीमुळे हे आजार मोठ्या प्रमाणात होतात. त्यामुळे जर दूषित पाणी असेल तर दूषित पाणी आपण पिऊ नये हे बघण्यासाठी आपल्याला प्रयत्न केले पाहिजे. जसं त्यांच्या घरामध्ये आर ओ फिल्टर असतील ते फिल्टर वापरत असतील, मात्र पाणी उकळून पिणं ही सगळ्यात महत्वाची उपाययोजना आहे. ज्या ठिकाणी बोरवेल म्हणा किंवा विहिरीतून आपण पाणी घेत असू अशा ठिकाणी उकळून पाणी पिणं हे अतिशय चांगला प्रतिबंधात्मक उपाय आपल्या याच्यात आहे. दुसरी गोष्ट अशी की स्वच्छता, वैयक्तिक स्वच्छता. आपण कोरोनाच्या काळात सगळ्या लोकांनी वैयक्तिक स्वच्छतेवर खूप लक्ष द्यायला सुरुवात केली होती. लोक त्याच्या भीतीमुळे वैयक्तिक स्वच्छतेकडे वळलेले होते. तर तीच आपण आपली सवय पुढे जर आपण चालू ठेवली तर भरपूर प्रकारच्या आजारांमध्ये आपल्याला याची मदत होऊ शकते. जसं बाहेरून आले तर आपले हात स्वच्छ धुणं, लॅट्रिन बाथरूम मधून आल्यावर हात स्वच्छ धुतले पाहिजे, नख काढले पाहिजे, मळ असला नाही पाहिजे. या काळामध्ये माश्या मोठ्या प्रमाणात होतात, तर आपलं जे अन्न आहे ते झाकून ठेवलेलं पाहिजे. स्वच्छ अन्न आपण खायचं आहे, म्हणजे एका वेळेस शिजवलेलं अन्न, उघड्यावर ठेवलेलं अन्न खाऊ नये. जसं त्याचप्रमाणे बाहेर जे काही आपण उघड्यावर बाहेरच्या ह्याच्यात खातो, जिथे माश्या जास्त मोठ्या प्रमाणात आहे अशा ठिकाणी खाऊ नये. आता प्रत्येकाने बाहेर जाऊच नये असं नाही, खूप आळसाचं आणि संयुक्तिक होणार नाही, परंतु ज्या ठिकाणी हायजीन चांगलं असेल, माश्या बसलेल्या नसतील, अशा ठिकाणी आपण हे पदार्थ खाल्ले पाहिजे. तर या काही गोष्टी झाल्या. तसंच डासोत्पत्ती हे मोठ्या प्रमाणात होत आहे, तर अशा काळामध्ये मग मच्छरदाण्या वापरणं, मॉस्किटो रिपेलंट वापरणं, सगळ्यात म्हणजे आपलं घर आणि परिसर याच्यामध्ये कुठेही पाणी डबके साचणार नाही याची काळजी आपण घेतली पाहिजे, कारण ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. कारण शेवटी डास तयार होणार, आपण प्रत्येक वेळेस त्याची डासांचा चावा वाचवणं हा आपल्या हातात बऱ्याच वेळेस राहत नाही. मात्र लांब शर्ट घालणे, लहान मुलांना फुलबायाचे कपडे घालणे, लांब पॅन्ट घालणे, हा या उपाययोजना जर केल्या तर आपण डासांच्या पण संसर्गापासून काही प्रमाणात वाचू शकतो. काही मॉस्किटो रिपेलंट्स आहेत ते सेन्सिटिव्ह नसतील अशा प्रकारे, म्हणजे ॲलर्जी जर नसेल तर आपण ते वापरू शकतो. सो हे काही उपाययोजना आहेत. मला वाटतं आपण या पावसाळ्यामध्ये या सगळ्या प्रकारच्या उपाययोजना करू आणि आपले आरोग्य चांगले ठेवू. आता मात्र एवढ्याही परिस्थितीनंतर जे काही जर आजार झाले तर आपले नजीकच्या स्वास्थ्य केंद्रामध्ये याच्याबद्दलचे सगळ्यांचे उपाययोजना उपलब्ध आहे आणि त्या घेण्यासाठी त्यानंतर आपण कुठलाही आजार झाकून न ठेवता मुख्यत्वे ज्या एरियामध्ये कॉलराच्या लागण याच्या पहिले झालेल्या असतील, आपल्याला माहीत असतील, नसतील माहीत तरी जिथे एकदम पातळी पाण्यासारखी जर काय म्हणतो स्वच्छ होत असेल तर त्याची अतिशय म्हणजे घरी वाट न पाहता रुग्णालयात जाणं, तपासणी करून घेणं हे अतिशय महत्वाचं आहे. जसं कावीळ दिसायला लागला, पिवळं दिसायला लागलं डोळ्याचं बा, तर या गोष्टी आपण केल्या पाहिजे. क्लोरिनेशन हा एक महत्वाचा प्रकार आहे. जर आपण गावामध्ये असाल तर आपल्या ग्रामपंचायत यांच्या मार्फत तुमच्या गावाचं क्लोरिनेशन होते की नाही हे सुद्धा पाहणं आपलं गरजेचं आहे. प्रतिबंधात्मक उपाययोजना फक्त पर्सनल लेवल नाही, परंतु एक समुदाय, समाज म्हणून सुद्धा आपल्याला हे काय म्हणतो उपाययोजना करणं अत्यंत आवश्यक आहे.
श्रोते हो, पावसाळ्यात बदलणारं हवामान आणि वातावरण हे अनेक संसर्गजन्य आजारांना निमंत्रण देत असतं. हे आजार होऊ नयेत यासाठी या काळात रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी योग्य आहार घेणं गरजेचं आहे. याविषयी बोलताना आरोग्य संशोधक आणि आहारविषयक अभ्यासक अश्विनी देवणे यांनी सांगितलं.
पावसाळ्यामध्ये विशेषतः हे जे आहे ते अन्न शिळं असणं किंवा त्याच्यामध्ये फंगस असणं किंवा ओलसर उबदार वातावरण, बॅक्टेरिया, जीवाणू या सगळ्याच्या अन्नावर वाढ होणं हे सगळं होत असतं. त्यामुळे हे गरम अन्न खाल्लं गेलं पाहिजे. पोटभर आणि गरम अन्न सगळ्यांच्या पोटात जाईल ह्याची व्यवस्था केली गेली पाहिजे. ही फार सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. काही ठिकाणी फ्रीजमध्ये अन्न ठेवलं जातं किंवा काही ठिकाणी शिळं अन्न जरी उरलं तर त्याचं काय करायचं असा देखील प्रश्न असतो. तर त्याच्यामध्ये अन्न गरम करून खाणं ही एक फार महत्त्वाची आणि सोपी गोष्ट आपण सगळे करू शकतो. दोन फार महत्त्वाच्या गोष्टी, एक म्हणजे पावसाळ्यात होणारे आजार आणि दुसरं म्हणजे त्या त्याला लढण्यासाठी आपल्या अंगात येणारी ताकद म्हणजे इम्युनिटी किंवा रोगप्रतिकारक शक्ती ही कशी वाढवायची. तर रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी आंबट पदार्थ आपल्या आजूबाजूला जे असतात ते आंबट पदार्थ म्हणजे लिंबू आहे, आवळा आहे, चिंच आहे, चिंचेचा कोळ म्हणजे चिंचेची चटणी किंवा आवळ्याचं लोणचं, लिंबू, या सगळ्या गोष्टी आपल्या आहारात जर आपण सामावून घेतल्या तर त्याच्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती अतिशय उत्तम वाढते. आपल्या काही ठिकाणी असं म्हणतात की आंबट खाऊ नये, तर काही हरकत नाही, आंबट खाल्लं तरी याने आजार होतात असं अजिबात नाही, उलट आजार टाळले जातात, त्याची शक्ती आपल्याला मिळते. दुसरं अतिशय महत्त्वाची गोष्ट, जसं मी आधी म्हणलं की आंबट पदार्थ खाल्लं त्याच्यामुळे व्हिटॅमिन सी मिळतं, त्यामुळे रोगप्रतिकार शक्ती वाढते. दुसरं आणखीन एक महत्त्वाचं व्हिटॅमिन आहे व्हिटॅमिन डी, ड जीवनसत्व. सकाळच्या कोवळ्या उन्हामध्ये आपल्याला ते मिळतं, आपल्या त्वचेतून ते आत तयार होतं. तर हे व्हिटॅमिन डी जे आहे ते ह्या काळात आपल्याला मिळत नाही पाऊस असल्यामुळे. त्यामुळे डॉक्टरांच्या सल्ल्याने मी असं म्हणेन की आपल्या आजूबाजूला जर डॉक्टर उपलब्ध असतील तर त्यांच्या सल्ल्याने व्हिटॅमिन डीच्या गोळ्या किंवा पावडर मिळतात, ज्या काही युनिट्समध्ये साठ हजार युनिट्स मोठ्या माणसांना लागतात, आठवड्यातून एकदा ती गोळी किंवा पावडर घ्यायची असते, किंवा लहान मुलांसाठी सुद्धा त्याचं त्याचं प्रमाण आहे. तर ते डॉक्टरांना विचारूनच घ्यावं, कारण त्याची जर ते न विचारता घेतलं त्याची टॉक्सिसिटी किंवा त्याचे वाईट परिणाम आपल्या शरीरावरती होऊ शकतात. तर हे झालं व्हिटॅमिन सी आणि व्हिटॅमिन डी बद्दल, म्हणजे ड जीवनसत्व आणि क जीवनसत्वाबद्दल. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्वस्तातील फळं जे आपल्या आजूबाजूला असतात ज्याच्यामुळे जीवनसत्व आपल्याला मिळतील, जांभूळ आहे, केळं आहेत, यासारखी जी फळं आहेत जी स्वस्तात आणि छान उपलब्ध आपल्या आजूबाजूला आहेत, पण ती स्वच्छ धुवून आपल्या पोटात जातील याची आपण सगळ्यांनी काळजी घ्यायची. काही ठिकाणी फळं मिळत नाही किंवा फळं खाण्याबद्दल काही जर मर्यादा असतील तर कडधान्य, मोड आलेली कडधान्य खाणं हे खूप उत्तम आहे. त्या मानाने ते स्वस्त देखील आहे, आजूबाजूला उपलब्ध आहे, पण त्याला मोड आणून खाणं, चांगल्या स्वच्छ कपड्यामध्ये ते बांधून त्याला मोड आणणं आणि मग ते उठल्यावर मुठभर खाणं किंवा दिवसभरात कधीही मुठभर ते सगळ्या आपापल्या मुठीत मावतील एवढं कडधान्य छान खावं, दिवसभरात खावं. लहान मुलांसाठी फार महत्त्वाची अशी गोष्ट आहे की चव आणि गरम अन्न त्यांना दिलं गेलं पाहिजे. तर त्यांना देखील हे कडधान्य देण्याची काही सोय करता आली तर खूप चांगली गोष्ट आहे. चावून चावून ती चांगली खाल्ली गेली पाहिजे. किंवा ह्याचबरोबर डाळींचं सूप आहे जे वृद्ध माणसांना नाही खाता येत, चावता येत नाही ह्या लोकांसाठी. आणखीन एक वृद्ध माणसांबद्दल महत्त्वाची गोष्ट म्हणजे पाणी. हा आहाराचाच आपल्या सगळ्यांचा एक भाग आहे बरं का. पाणी हे जे आहे आपण खूप दुर्लक्षित करतो ह्या काळामध्ये, कारण उन्हाळ्यात पाणी पिण्याचं आपल्याला समजतं, तहान लागते, पण पावसाळ्यामध्ये मुळातच पाण्याची गरज जी आहे ती कमी झाली आहे का आणि त्याच्याकडे दुर्लक्ष केलं जातं. तर स्वच्छ पाणी, निर्जंतुक केलेलं चांगलं पाणी आपल्या सगळ्यांना त्याच्या पद्धती माहिती आहेत, प्यायला गेलं पाहिजे. त्याच्यामुळे डिहायड्रेशन टाळलं जातं, त्याचा भुकेवर देखील परिणाम होत असतो. त्यामुळे पाणी हा आपल्या आहाराचा फार महत्त्वाचा भाग आहे. खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता आपण असं म्हणूया की पावसाळा असो किंवा इतर कुठलाही ऋतू असो, एक खूप महत्त्वाचा मंत्र आहे आपल्या सगळ्यांच्या छान आरोग्यासाठी, ते म्हणजे अन्न, पाणी ह्या सगळ्याबद्दल घरात बोललं गेलं पाहिजे. सकारात्मक पद्धतीने एकमेकांना सांगणं, बोलणं, मी आज काय खाल्लं, काय खाल्लं म्हणजे काय मिळतं आपल्याला, हे सगळं बोललं जाणं. लहान मुलांशी देखील ह्या चर्चा केल्या किंवा वृद्ध माणसांची चर्चा केला, घरातील स्त्री पुरुषांनी ह्याच्याबद्दल बोललं गेलं, ह्या विषयीशी म्हणजे आहार काय घेतला जायला पाहिजे याच्याविषयीची चांगली जाणीव आपल्या मनात तयार होते.
श्रोते हो, जून महिन्यात पावसासोबतच सुट्ट्या संपून शाळांनाही सुरुवात होते. त्यामुळे या काळात शालेय विद्यार्थ्यांच्या आहारातही बदल करणं त्यांच्या आरोग्याच्या दृष्टीनं फायदेशीर ठरू शकेल असं आरोग्य संशोधक आणि आहारविषयक अभ्यासक अश्विनी देवणे यांनी सांगितलं.
पावसाळ्याबद्दलच्या खाण्याची आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे याच काळात शाळा सुरू होते, त्यामुळे डबे देणं आणि डब्यांमध्ये खाणं देणं हे सगळं सुरू होतं. तर आजूबाजूला जी मुलं बघतात की एखाद्याच्या डब्यात कुरकुरे आहेत किंवा काहीतरी वेफर्स आहेत, चिप्स आहेत किंवा पटकन काहीतरी करून दिलं जातं, सकाळची गडबडीची वेळ असते किंवा शेतावर कामाला जायचे अनेक ठिकाणी, म्हणजे जे काही कारणं असतील ती, पण लहान मुलांच्या डब्यात देखील घरातलं ताजं अन्न जाईल ह्याची सगळ्यांनी काळजी घेतली गेली पाहिजे. त्यामुळे लहान मुलांच्या डब्यात देताना मुख्यतः आपल्याकडे काही म्हणजे शेंगदाणा आपल्याकडे खूप चांगला उपलब्ध आहे, तूप आपल्याकडे बऱ्यापैकी घरामध्ये काही केलं जातं, जिकडे तूप उपलब्ध नसेल तिकडे हरकत नाही, नुसतं शेंगदाण्याचा लाडू आहे किंवा अळीव आपल्याकडे खूप चांगले उपलब्ध असतात त्याचे, किंवा मुगाचं आपल्याकडे लाडू किंवा अशा पद्धतीचे जे लाडू करणं आपल्याकडे चांगलं त्याचं कल्चर आहे, चांगली पद्धत आहे ती आपल्याकडे लाडू करण्याची. तर असे लहान मुलांच्या डब्यामध्ये लाडू किंवा गूळ तूप चपाती आहे किंवा भाकरीला गूळ लावून खाणं आहे, तेल पण काय जिकडे उपलब्ध असेल ते, तर याच्यामुळे चांगलं एकतर गुळामध्ये आयर्न पण आहे, पोळी किंवा भाकरी जाते त्यामुळे चांगलं उष्मांक त्यांना मिळत आहेत, त्याचबरोबर तूप जाते त्यामुळे छान व्हिटॅमिन पण त्याच्यामध्ये आहेत, स्निग्ध पदार्थ पण आहेत, चांगलं त्यांना पोटात पोटभर जातं. दुसरं आणखीन एक महत्त्वाचं म्हणजे फास्ट फूड किंवा पाकिटातली खाणं लहान मुलांना दिलं गेल्यामुळे काय होतं तर त्यातलं जे खूप जास्त प्रमाणातलं मीठ असतं किंवा जास्त प्रमाणातली त्याच्यामध्ये घातलेली केमिकल्स असतात, ह्या सगळ्यामुळे त्या चवीची लहान मुलांच्या मेंदूला सवय होते. ते खूप जास्त उद्दीपित करणारे चवी असतात. त्या चवींची जेवढी जास्त सवय मुलांना होईल तेवढी मुलं बाकीचं अन्न खाणं टाळणार आहेत किंवा तेच मला हवं असं मागणार आहेत. त्यामुळे लहान मुलांच्या बाबतीत चव, तो पदार्थ कसा दिसतो, त्याचा रंग कसा आहे, ह्याच्याबद्दल थोडी जागरूकता घरातील मोठ्या माणसांनी ठेवणं खूप गरजेचं आहे. साधे घरातले सोपे पदार्थ ज्याला चव आहे, चव असणं फार महत्वाचं आहे बरं का. म्हणजे उत्तम प्रकारचं काहीतरी मीठ मीठ तिखट लावून छान पोळीला लावून दिलेलं आहे, चपातीला लावून दिलेलं आहे. वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या चटण्या आपल्या आजूबाजूला असतात, म्हणजे खोबऱ्याची चटणी आहे, कमी तिखट जर मुलांना लागत असेल तर त्या पद्धतीने, किंवा गुळ गुळ तूप चपाती आहे, किंवा भाकरीला छान लावून देणं, किंवा नाचणी पण आपल्याकडे जी उपलब्ध असते, राजगिऱ्याच्या पिठाचं आपल्याकडे थालीपीठ किंवा धिरडं करतात, अशा किंवा वेगवेगळ्या पद्धतीचे थालीपीठ एकत्र करणं. आता हे सगळं सगळ्यांना जमेल असं नाही, पण त्यातल्या त्यात आपल्याकडे गरम ताजं मुलांना चवीचं आणि छान दिसणारं असं करून जर आपण प्रयत्न केले, त्यांना पण त्यात इन्व्हॉल्व केलं, पुरुषांना देखील घरातल्या ह्या सगळ्या संवादामध्ये इन्व्हॉल्व केलं तर नक्की मुलांच्या खाण्यामध्ये सुधारणा होते. विशेषतः पावसाळ्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी करणं खूप गरजेचं आहे.
श्रोते हो, आज वैद्यकीय क्षेत्रात चांगली प्रगती झाली असली तरी माणूस वर्षानुवर्ष या संसर्गजन्य आजारांचा सामना करत आला आहे. भारतासोबतच संपूर्ण जगानं पाच वर्षांपूर्वी कोरोनारूपी संकटाचा सामना केला आहे. त्यामुळे एखादा संसर्गजन्य आजारसुद्धा मानवी जीवनात कोणत्या स्तरापर्यंत गंभीर स्वरूप धारण करू शकतो हे सर्वांनाच या काळात दिसून आलंय. त्यामुळेच संसर्गजन्य आजार कोणताही असो त्यावर डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार औषधोपचार आणि प्रतिबंधात्मक उपाययोजना करणं तसंच रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी योग्य पोषक आहार घेणं आज आवश्यक बनलं आहे. श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण news on A I R या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्तविभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या भावना गोखले, निर्मिती सहाय्य निकिता लाड, लेखन आणि समन्वय रवींद्र वसंतराव लोखंडे आणि निवेदन डॉक्टर मनोज अणावकर.